घरामध्ये जर काहीच भाजीपाला नसेल तर ही कमी साहित्यामध्ये व कमी वेळेमध्ये तर्रीदार व झणझणीत अशी भाजी आपण तयार करू शकतो. सुरुवात करू. त्यासाठी इथं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मी आता हे वाटण खलबत्त्यामध्ये तयार करणार आहे, तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता. यामध्ये घालायची आता थोडीशी कोथिंबीर. असं वाटण तुम्ही करून ठेवू शकता, कोणत्याही भाजीसाठी हे वापरता येऊ शकतं. आता याला जास्त बारीक करायचं नाही. इथे पाहू शकता तुम्ही, याप्रमाणे मी याला कुटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये घालू अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. हे सर्व तडतडलं की यामध्ये करून घेतलेलं वाटण घालू. तेलामध्ये छान याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालू थोडासा हिंग. हिंग देखील छान परतून घ्यायचा आहे. यावरती मसाले घालायचेत. पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, यामुळे भाजीला छान कलर येतो. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचेत. यामध्ये चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे, यामुळे भाजीचा स्वाद छान येतो. अशी हातावरती चोळून यामध्ये कसुरी मेथी घालायची. याच्यामध्ये आता मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. हे बेसन पीठ तेलामध्ये खमंग असं परतून घ्यायचंय. बेसन पिठाचा कच्चेपणा संपूर्ण निघून गेला पाहिजे. आता यामध्ये पाणी घालायचंय. जितकी पातळ किंवा दाट भाजी आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचंय. सुरुवातीला पाणी थोडंच घालायचंय, कारण यामुळे सर्व गुठळ्या मोडल्या जातील आणि नंतर आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी आपण यामध्ये घालू शकतो. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे छान ढवळून घ्यायचंय. चवीनुसार यामध्ये आता मीठ घालायचंय. पुन्हा याला आता आपण ढवळून घेऊ. तुम्ही पाहू शकता इतपत याला मी पातळ ठेवलेलं आहे. आता उकळी आली की 3-4 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. इथे 3-4 मिनिटे झालेली आहेत. भाजीला आपला दाटसरपणा आलेला आहे. आता चिरून ठेवलेला टोमॅटो व चिरून ठेवलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. 5-6 कढीपत्त्याची पाने घालू. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता छान व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे.
भाजीला कलर किती सुरेख आलेला आहे. आता मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजी आपली झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. हे सर्व मिक्स करून घेऊ. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.